सेल्फी विथ सिग्नेचर मोहिमेत मोठ्या संख्येने मतदार बांधवांनी सहभागी व्हावे, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी केले आहे. सदर आवाहन आज शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातून आवाहन केले आहे. सेल्फी विथ सिग्नेचर या मतदार जागृती मोहीम ही दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने बीड जिल्ह्यामध्ये सुरू होत असून यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्व मतदार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथून आवाहन केले आहे.
बीड जिल्हा प्रशासनातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मतदारांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने सेल्फी विथ सिग्नेचर ही एक मोहीम राबवली जाते आहे. या मोहिमेअंतर्गत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी मतदारांमध्ये जागृती होण्यासाठी ही मोहीम राबवली जाते आहे. मी या मोहिमेमध्ये सहभागी होत आहे. आपण देखील या मोहिमेत सहभाग नोंदवून मतदारांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती घडवण्यासाठी व प्रशासनाला मदत करावी. धन्यवाद.